ही पण गाडी आहे बोरिवलीला जाणारी, पण आपली ही गाडी नाही आहे. मी कन्फर्म केलं पुन्हा एकदा, कारण हे बघा या बसने आपल्याला जायचं आहे देवाचे गोठणे, रत्नागिरी चिपळूण बोरिवली. हे राईस घेतला आहे, हे बघा मस्त गरम गरम एकदम. हा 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 हा, मला काहीतरी असं गरम गरम खायचं जरा, जरा वातावरण थंड आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी वाघबारशीसाठी म्हणजे तुळशींच्या लग्नांसाठी गावी आलो होतो आणि आज असणार आहे तो परतीचा प्रवास. सुट्टी संपली चला. आणि आजचा जो प्रवास होणार आहे तो ST महामंडळाच्या बसने, STने प्रवास करायचा आहे. आणि माझा पहिला प्रवास असेल. मी कधी STने गेलो नाही, लक्झरीने वगैरे गेलो आहे पण STने कधीच गेलो नाही. तर बोललो आज STने जाऊया, मस्त रात्रीचा प्रवास असेल. 6 वाजेपर्यंत निघेल इथून आणि थोडं लवकरच जाईल, म्हणजे 6 वाजता निघालो तर 7 वाजेपर्यंत जरी पोचलो तरी, जर लेट असेल तर ठीक आहे, पण गाडीच्या आधी जाऊन पोचलं पाहिजे तिथे. तर जाऊया, माझा पहिला प्रवास असणार आहे, कारण मला बस लागते. आता आमच्या इकडे जी ST येते ना, तर ते संगमेश्वरला जाईपर्यंत मला वर येतं, एकदम उलटीसारखं येतं. हे बघा थोडं पावसाचं वातावरण झालं आहे, म्हणजे असे ठिपके पडतात हातावरती. पाऊस आला नाही पाहिजे जाईपर्यंत. हे बघा ढग आले त्या साईडला, काळे काळे ढग. या साईडनी, इकडून नाही, इकडे क्लिअर आहे. पाऊस नाही आला पाहिजे. संध्याकाळचे बघा 5 वाजून गेलेत आणि घराच्या आजूबाजूचं हे वातावरण मस्त. इकडे खालती वाडा वगैरे आमचा, इकडे नारळ वगैरे, अलू मस्त आला आहे. हे भाजी चालू आहे पतपत. आणि केळ नाही आहे आता मोठी, केळ पसवली त्यानंतर तोडून टाकलेलं. आता खालती केळबे भरपूर आलेत, आता ते मोठे होतील तेव्हा परत आपल्याला केळी वगैरे भेटतील. इकडे असा हा वाडा या साईडला खालती, आणि तिकडे पूर्ण वाडीतली तिकडे त्या साईडला घरं सगळी, अशा नारळीची झाडं वगैरे. आता इथं मोठी नारळ होती, एवढी अशी उंच होती. आणि ढग बघा कसले काळे काळे ढग आलेत एकदम, मला वाटतं पाऊस येईल वाटतं. इकडे बघा खालती तेंडेला मस्तपैकी आता फुलं यायला लागलेत. हे बघा व्हाईट व्हाईट फुलं आलेत मस्त, आता धरतील चांगली. आणि आता पाऊस पण चालू आहे, तर भरपूर त्यांना पाणी वगैरे भेटते. इकडे काय हळद आहे या साईडला, वरती बघा कसली फुलं आलीत. असे हे पूर्ण मोठं आहे, येलीचं एकदम झुपकाच आहे. आणि इकडे असं आलू वगैरे आहे, इकडे वाडा आहे. आता वाड्यात पेंडा वगैरे भरलेला आहे इकडे. आता हा या वर्षीचा पेंडा आहे. आता बऱ्याच जणांचं असं नुकसान झालं शेतीचं, पावसाने वाट लावली. आला एकदम टिपके पडायला लागलेत. हे बघा केळवी बघा कसले आलेत. इकडे अननस आहे. संध्याकाळचे 6 वाजले, एकच बॅग आहे आपल्याकडे. आणि अक्षय येतो सोडायला. गेला कुठं अक्षय? चला चला आपण.
जा ना, फोन कर.
हा फोन करतो. चल राख्या, चलो अक्षय.
जा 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 तू, चल चल, नको जाऊ उद्या दिवसापूर्वी.
हा चला आपण.
काय जाईल त्याला 5 मिनिटात सोडेल.
असं लई फास्ट नको सोडू.
किती?
5 मिनिटं फक्त, संगमेश्वर 5 मिनिटं.
ए सावकाश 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 चल.
रस्ता काय फलतायत ना.
अक्षय येतोय सोडायला. आपल्याला काय 8 वाजेपर्यंत पोहोचायचे, 6 वाजून गेलेत, 7 वाजेपर्यंत आरामात पोहोचतोय आपण. चला बाबा नो, हा चला चल राख्या, हा चल बाय. चला संगमेश्वर बाजारपेठेमध्ये आलेला आहे खालती. आता अक्षय सोडायला आलाय, जरा त्याला काहीतरी देतो. लस्सी प्यायची त्याला. काय लस्सी प्यायचे? चला जय अंबेमध्ये जाऊन, जय अंबे.
जय अंबे.
<laughs> लस्सी संपली. हे बघा बाजारपेठ. चला लस्सी नाही मिळाली, आता वडापाव खाऊ, गरम गरम वडापाव.
तर गरमागरम वडापाव खायचा.
इथे आपल्या गोवा हायवेच्याच बाजूला इकडे चणे वगैरे आहेत, इकडे वडापाव आहे. सो मस्त गरम गरम वडापाव खाऊ आणि नंतर मग आतमध्ये जाऊन आपली STचं टायमिंग वगैरे बघायला पाहिजे, तिकडून निघाले की नाही. अच्छा ग्रीन चटणी,
हा, ग्रीन चटणी. कसा आहे तो? जरा मला पण थोडा जरा.
ओ
हो, इकडे इकडे.
एकदम गरम गरम आहे आणि ठेचा ना ठेचा चरका लागतोय त्याचा एकदम. बघा रात्रीचा संगमेश्वर डेपो, इकडे आहेत बस लागलेल्या आहेत. बघूया आपल्या बस अजून आली नसेल अजून.
शेटचे ते फोर व्हीलर घेऊन आलो होतो, पण ते फोर व्हीलर खेडला सोडले,
व्यवस्थित घेऊन जावा. ए बाबा व्यवस्थित जा रे अक्षय, व्यवस्थित जा.
बसने.
हां Bye bye.
Bye bye.
<laughs> चला आपली गाडी 8:30 पर्यंत येणार आहे. इकडे सिटिंग आहे, बसून घेऊ जरा थोडा वेळ. आपल्या बसला आहे ना बराचसा टायमिंग आहे अजून, तरी 8चा टायमिंग होता, आता बोलतात ते 8:30पर्यंत गाडी येईल. तर बोललो भूक लागली, तर इकडे ना देवरुख रोडला इथे चायनीजचे एक असं शॉप आहे, तर तिथे जरा राईस घेतला आहे. हे बघा व्हेज राईस घेतला आहे आणि मस्तपैकी खातो. आणि नंतर मग बसमध्ये जरा झोपून जाऊ, म्हणजे पोटात काहीतरी पाहिजे, नाहीतर ढवळं द्यायचं वरती. तर चला मस्त इथे राईस घेतला आहे, हे बघा मस्त गरम गरम एकदम. हा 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 मला काहीतरी असं गरम गरम खायचं जरा, जरा वातावरण थंड आहे त्यामुळे बोललो राईस खाऊया मस्तपैकी. आणि वाफा वाफा कसला येते.
ST स्टँडमध्ये इथं मस्तपैकी बसायला येते, सीट आहेत पद्धतशीर एकदम. आणि गाडी वगैरे काय नाही इथे अजूनपर्यंत. गाडी येईल तेव्हा बघायला जायला लागेल. आपल्या इथे बोरिवली आहे, बघूया आता किती वाजता येते. बोरिवलीला जाणारी गाडी आहे, बघू आता टायमिंगवरती आली पाहिजे. 8चा टायमिंग होता, 8:30 सांगितले, आता बघू 8:30 9 होत आहेत का माहिती नाही. साखरपा, ओके, देवडे साखरपा बोरिवली. ही पण गाडी आहे बोरिवलीला जाणारी, पण आपली ही गाडी नाही आहे. मी कन्फर्म केलं पुन्हा एकदा, कारण मला त्यांनी सांगितलं की बोरिवली गाडी आहे. सो आता किती वाजेपर्यंत येते काय माहिती. आता वाजत आले 8:30 लगभग. आता अजून एक गाडी येते, बघूया ती कोणती आहे. आपण आता संगमेश्वर डेपोमध्ये, संगमेश्वर बस स्थानक. हे कोणती आले? बोरिवली, तरळे बोरिवली. हे पण बोरिवलीलाच जाणारी आहे. ओके, ही कणकवली टू बोरिवली आहे, ही पण नाही आपली. हे बघा आमच्याकडे गाडी जाणारी फलाट क्रमांक 4 वरती लागलेली आहे, तिथे बोर्ड लागला आहे. डिंगणी, कर्जवे, फुणगूस, कोंडी, खाडेवाडी, चालकेवाडी असे सगळेच बोर्ड लागले आहेत. तिकडे रत्नागिरी आहे, तिकडे पण आहे. तिकडून 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, हे 4 नंबर, 5 आहे, 6 आहे, पुढपर्यंत आहेत एकदम. तर आपली गाडी आहे देवाचे गोठणे टू बोरिवली आहे, अजून आले नाही. बघूया आता, वेळ तर झाला आहे, 9 वाजलेत. बघूया येते किती वाजता येते काय माहिती. 8चा टायमिंग होता. रत्नागिरीत जाणारी, ओके, रत्नागिरीत जाणारी गाडी आली बरोबर, रत्नागिरीमध्ये जाणारी गाडी. ओके, आत्ता गाडी आली बरोबर, देवाचे गोठणे टू बोरिवली. हे बघा, या बसने आपल्याला जायचं आहे देवाचे गोठणे, रत्नागिरी चिपळूण बोरिवली. 13 नंबर, 12, 13. अर्धा तास गाडी पुढे आले आणि जेवणासाठी हॉल्ट घेतलेला आहे, पहिला हॉल्ट. इकडे बघा सगळ्या लक्झरी लागलेल्या आहेत आणि इकडे जेवणासाठी आहे. सो मी काय जेवणार नाही आहे, कारण मी संगमेश्वरमध्येच पोटभर दाबून खाल्लेलं आहे. त्यामुळे आता काय नॉर्मल तिथे काहीतरी घेऊया. आवळा सुपारी घ्यायची होती मला. ही पण राजापूर बोरिवली आहे, बोरिवली भाईंदर, आणि मधली या साईडला गाडी आहे ती बोरिवली.
देवाचे गोठणे बोरिवली या गाडीने आपण प्रवास करतोय आज आणि माझा पहिलाच प्रवास आहे एसटीने. मी ट्रॅव्हल्सने वगैरे केला आहे प्रवास, पण जास्त नाही. आपला जास्त प्रवास होत असतो तो ट्रेनने. हे बघा, इकडे जेवणासाठी सर्व मंडळी गेलेले आहेत आतमध्ये. आपण एक आवळा सुपारीचं पॅकेट घेतलं आहे. आता प्रवासामध्ये आहे ना, हे आवळा सुपारी दाताखाली ठेवून द्यायचे की आपल्याला असे वॉमिट वगैरे येत नाही, उलटी वगैरे येत नाही. जर बस वगैरे आपल्याला लागत असेल ना, तर आवळा सुपारी ठेवायची तोंडामध्ये. एक पॅकेट घेतले. हॉटेल पंचामृत. मला वाटतं सगळ्या ह्या ट्रॅव्हल्स वगैरे आहेत ना, ह्या इकडेच सर्व जेवणासाठी थांबतात वाटतं. हे बघा, अजूनही हे ट्रॅव्हल्स आले. सर्व सर्व ट्रॅव्हल्स आहेत इकडे. पहिला जेवणाचा हॉल्ट झाल्यानंतर आता डेरवणला आले, सावर्ड्याला. हा इथेच आहे ना डेरवण फाटा आहे, हा बघा. चला, त्यानंतर चिपळूण. एक तास झाला गाडी चालवून संगमेश्वरवरून. तर मस्त प्रवास चालू आहे. बघा, गाडी आता सावर्ड्याला आली आहे. सावर्ड्याला आली गाडी आता. सावर्ड्याला इथे थांबेल. खोतवाडी, सावर्डे. बरोबर 1:30 वाजलेत आणि आपण आता येऊन पोचले होते माणगाव बस स्थानकात. एवढी फास्ट गाडी मारली ना, मला वाटतं थोडं लवकरच पोचू. हे बघा, इकडे गाडी आहे या साईडला पुढे आणि विरार देवरुख साखरपा देवडे. बघा, ही गाडी सुटली. आता ही गाडी आहे आपली. बापरे, सुसाट आली एकदम गाडी. जरा इकडे चहा पिण्यासाठी हॉल्ट आलेला आहे माणगाव बस स्थानक. चला, गाडी आता थांबलेली आहे ती रामवाडीला. रामवाडीला जरा इथे चहा पिऊया. 3:30 वाजलेत.
राठोड साहेब, राठोड जाधव काहीतरी झाड आहे बघा जरा.
हे बघा, Pen Ramwadi ST canteen. Okay, canteen ह्या साईडला. सर्व चहा वगैरे प्यायलो आहे आणि जा मग इथून प्रवास पुढचा. मला वाटतं मला पनवेलला उतरावं लागेल. पनवेलला रेल्वे स्टेशन जवळ असेल, तिथून मला बरं पडेल. तिथून मग मी ठाण्याला जाईल ट्रेनने, मग नंतर डोंबिवलीला. असा प्रवास होणार आहे. काय एवढं वाटलं नाही, मस्त वाटलं, भारी.
एसटीने दिवसाचा प्रवास करायला पाहिजे, रात्रीचं काय आता दाखवणार, बाहेर सगळा काळोख काळोख. एक दिवस दिवसाचा प्रवास करणार आहे मी, गावी जाणार एसटी. मस्त वाटलं इथे. चला गाडी चालू झाली, निघूया आता. चला आपण उतरलो पनवेलला. पनवेलला आपण बरोबर 4:30ला आलेलो आहे. आता इथून आपण जाऊया रेल्वे स्टेशनला, हे जवळ पडेल मला थोडं. हा बघा, हा ह्या साईडला पनवेल डेपो आहे आणि इकडे पुढे गेलं की रेल्वे स्टेशन आणि तिथे बाहेर सोडलं. आपल्याला सर्वात बेस्ट पडतो जर आपल्याला पुढे ट्रेननी प्रवास करायचा आहे तर जवळ आपल्याला पनवेल डेपो पडतो. पनवेलला उतरलं तर लय बरं पडतं, नाहीतर मला वाशीला उतरायचं होतं पण तिथून बरंच चालत जावं लागलं असतं आतमध्ये. पण ठीक आहे, ते मला बोलले की तू पनवेलला उतर, तिथून तुला लगेच मिळेल. आणि आता पहिली गाडी मला वाटतं 4:33ची गाडी आहे इथून ठाणा. सो ट्रान्स हार्बरनी जाऊया ठाण्याला आणि तिथून मग डोंबिवली. चला जाऊया, पहिली गाडी पकडून जाऊ आता. मस्त प्रवास खूप छान झाला. सकाळ जरासा पाऊस वगैरे काय नाही, थोडं वातावरण जरा थंड आहे. फायनली आपण येऊन पोचलो आहे पनवेल स्टेशनला. थोडा प्रवास वाया वाया झाला पण ठीक आहे, व्यवस्थित एकदम बसून आलो आपण. हे बघा ठाणे गाडी लागली आहे, तर ह्याच गाडीने जातो. 4:53ची गाडी आहे. ओके, आपण इथेच बसूया. चला पनवेलवरून गाडी सुटली, ट्रान्स हार्बरने जायचं आपल्याला ठाण्याला. तर आपण घरी आलो आहे आणि आजच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये कोणता आहे हा?
रावस.
रावस. आज रावस मच्छी फ्राय होणार आहे. हे बघा मस्त रव्यामध्ये कुरकुरीत एकदम, खायला खूप छान लागते. हे बघा पॅनवरती. हा हा हा, गावाला होतं तर आता खायला भेटली नव्हती मच्छी, नॉनव्हेज तर खायला भेटलंच नाही, पण बोललो मुंबईला आल्या आल्या मस्तपैकी मच्छी खाऊया. हे बघा, आणि मच्छी खायला इतकी टेस्टी असते ना रावस मासा, शिजवून पण चांगला लागतो आणि फ्राय करून त्यापेक्षा चांगला लागतो. हा ना रे, आम्ही मागे पण एकदा आणला होता, मस्त असं मोठ्या साईजमध्ये आहे जरा. हे बघा साईज जरा बरी आहे. तर काटे काय एवढे काटे नसतात, करलीसारखे एवढे काटे नसतात, पण चवीला एक नंबर. दोन घास जास्त.
हे बघा, शेपटे बघून तुम्हाला अंदाज आला असेल किती मोठे होते. आणि जेवढी मोठी साईज असते ना तेवढी खायला ते चवदार असते हा मच्छी.
तीन तुकडे करून.
3 तुकडे मग बऱ्यापैकी होते मीडियम साईजमध्ये. यात काय काय टाकलं आहे? रवा आणि
त्यात ना आधीचं मिक्स होतं ना, त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ होतं आणि रवा होता.
ओके
तर मी आता फक्त रवा टाकला त्यात.
ओके. तांदळाचं पीठ मिक्स असेल ना तर अजून क्रंची होतो एकदम आणि थोडी टेस्ट पण थोडी वेगळी लागते. तर आपणच ट्रॅव्हल केला ना, बोरिवली गाडी होती आणि STचा तर पहिलाच माझा प्रवास होता आणि एक्सपिरियन्स तर खूप छान आवडला मला. मला दिवसाचा प्रवास करायला खूप आवडेल. मी आता नेक्स्ट टाईम कधी जाईल ना तेव्हा बसने नक्की प्रवास करेल, कारण त्याची बुकिंग लवकर भेटत नाही, जसे ट्रेनचं आहे तसंच. आता ट्रेनची मला बुकिंग भेटत नव्हती, त्यामुळे मी बसची तिकीट काढायला सांगितली होती आणि ती बुकिंग मिळाली आणि मला विंडो सीट भेटली होती. मस्त झोपून आलो, कारण मला दुसऱ्या दिवशी ना कामावरती जायचं होतं त्यामुळे. आणि मस्त प्रवास झाला आणि संध्याकाळी आता घरी आलो आहे आणि घरी मस्तपैकी जेवणामध्ये मासे आहेत, रावस आणला होता पिऊनी आणि तो आता फ्राय होतो आहे मस्तपैकी. आजच्या जेवणात मस्त मच्छी असली की दोन घास कसे जास्त होतात. आता गावाला वगैरे होतो ना तर त्यावेळेस मच्छी वगैरे काहीच खायला नाही भेटला, कारण उपवास होते, त्यामुळे काय मच्छीचं काय असं बेत पण नाही झाला. नाही तर मुलांची जी पार्टी वगैरे होते, चिकन वगैरे आम्ही फ्राय करतो, तर ते पण नाही काय झालं. तर सगळेजण निघाले तुळशींचे लग्न वगैरे लावून, तर त्यामुळे कोण जास्त मुलं पण नाही भेटले. मग आम्ही काहीच प्लॅनिंग वगैरे नाही केला, मग मी आलो मुंबईला. सो आज मस्तपैकी मच्छी खायला भेटेल. सो आजचा हा बसचा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.